धनाजी कागले यांची निवड. हणबरवाडी येथील रहिवासी व महालक्ष्मी प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे संस्थापक अध्यक्ष धनाजी कागले यांची चिकोडी जिल्हा ओबीसी सेलच्या संचालकपदी निवड झाली आहे. धनाजी कागले यांनी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली हणबरवाडीसह कोगनोळीत विविध विकास कामांना गती देण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी बोलताना धनाजी कागले म्हणाले, जोल्ले दाम्पत्याने सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्याचे काम केले आहे. आतापर्यंत प्रामाणिकपणे काम केल्याने त्यांनी माझी या जागी निवड केली आहे. निवडीने हणबरवाडी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. निवडीबद्दल बाळासाहेब कागले, सचिन पाटील, सुनील घुगरे, अरुण खोत, युवराज खोत यांच्यासह कार्यकर्त्यांनी त्यांचे अभिनंदन केले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.